कापसासारखे मंडळी मऊ लुसलुशीत असे dahi vade झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल काय छान कॉम्बिनेशन दिसत आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवूयात कापसासारखे मऊ लुसलुशीत असे उन्हाळा स्पेशल dahi vade. खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवत आहोत उडदाच्या डाळीपासून मऊ लुसलुशीत असे dahi vade. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठी वाटी उडदाची डाळ घेतलेली होती, ते छान भिजत घालून घेतलेली आहे. सात तीन तास मी भिजत घालून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. मिक्सरला डाळ बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व डाळ आपण घालून घेऊया आणि छान फाईन पेस्ट करून घेऊया. चला तर इथे मी मोठा बाउल घेतलेला आहे आणि एका बॅचमध्येच उडदाची डाळ छान फाईन पेस्ट करून झालेली आहे. तुम्ही बघू शकाल. छान फेटून घेऊया. पहिले आधी आधी आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. ते मी एक चमच मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. अर्धा चमच हिरव्या मिरचीची पेस्ट, तुम्ही तुकडेही टाकू शकता हिरव्या मिरचीचे. जिऱ्याची पावडर अर्धा चम्मच आणि छान मिक्स करून घेऊया. मऊ लुसलुशीत कापसासारखे आपले हे dahi vade होतात. छान मिक्स करून घेऊया असे याप्रमाणे. मी हातानेच करून घेते, चम्मचपेक्षा हाताने बेस्ट होतील. तुम्ही बघू शकाल असे एका डायरेक्शननेच आपल्याला असे हे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताचे पाची बोटं असे करून छान ह्याप्रमाणे या डायरेक्शनने असं छान फेटून घ्यायचं आहे दोन तीन मिनटं. तुम्ही बघू शकाल किती फ्लफी आणि हलकं असं आपलं बॅटर झालेलं आहे. चेक करून बघूया. चला तर मग इथे मी एक बाउल घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. थोडा गोळा घालून घेऊया. जर तरंगला तर आपलं हे बॅटर झालेलं आहे असं समजून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान आपलं बॅटर झालेलं आहे. गोळा किती छान तरंगलेला आहे. तर असंच आपल्याला हे बॅटर हवं आहे. चला तर मग वडे तळून घेऊया. ते दही घेतलेलं आहे. वडे तळण्याआधी आपल्याला दही साखर टाकून फेटून घ्यायचं आहे. गोड दही बनवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी साखर टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. दही जास्त आंबट नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये जर तुम्ही साधना's फूडी रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण जेव्हा मी नवीन रेसिपी टाकेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला येईल. मग आपलं दही झालेलं आहे. चला मग वडे तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं आणि वडे छान असे सोडून घेऊया.
तुम्ही बघू शकाल मी कशा प्रकारे वडे सोडत आहे. असे छान करून असे गोल छान सोडून घ्यायचे आहेत. भजीप्रमाणे, भजीपेक्षा थोडी मोठी भजी आपल्याला तोड तोडून घ्यायची आहे, तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल मिश्रण छान फ्लफी असं झालेलं आहे. छान मऊ कापसासारखे आपले हे dahi vade बनवून रेडी होतात. चला तर मग तुम्ही बघू शकाल किती छान फुललेले आहेत. तुम्ही कमीच dahi vade वडे याच्यामध्ये घालून घ्या. छान वडे आपले फुललेले आहेत. तर आपण दुसरी बाजू परतून घेऊया. याच्यामध्ये सर्व dahi vade तळून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपले वडे छान झालेले आहेत. तर आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. वा छान, तुम्ही बघू मऊ लुसलुशीत आपले वडे झाले. आणि याचप्रमाणे सर्व वडे असे सोडून देऊया. असे छान गोल करून टाकून द्यायचे आणि थोडं अंतर ठेवायचं, कारण ते खूप छान डबल असे होतात, छान फुलतात. तुम्ही बघू शकाल एकच नंबर रेसिपी होते मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बघा. आता उन्हाळा खूप तापत आहे, त्यामध्ये छान काहीतरी गारगार dahi vade असं मुलांना किंवा सर्वांनाच हवे असतात. तर तुम्ही बघू शकता वडे आपण तेलामध्ये घालून घेतलेले आहेत. चला तर मग एका साईडला आपले dahi vade होत आहेत, तोपर्यंत आपण इथे पाणी घेतलेलं आहे अर्ध बाउल, त्याच्यामध्ये अर्धा चमच जिरा पावडर घालून घेऊया. थोडा आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. या पाण्यामध्ये आपण जे वडे तळून घेतलेले आहेत ते वडे टाकून घेऊया. वरतून आपण थोडं छान मीठ टाकून घेऊया किंचित, आणि सर्व वडे असे आपल्याला पाण्यामध्ये दहा मिनिटं ठेवून द्यायचे. चला तर मग वडे बघूया. तर तुम्ही बघू शकता किती छान फ्लफी असे आपले वडे झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल पाणीपुरीसारखे असे टम्म आपले वडे फुगलेले आहेत. चला मग पलटी करून घेऊया एक एक वडा किंवा ह्याप्रमाणे, आणि एका साईडने परत तळून घेऊया. छान वडे झालेले आहेत. या स्टेजला मी गॅस कमी करून घेते आणि वड्याची आपण ही दुसरी बॅच काढून घेऊया. खूप मस्त मऊ आणि लुसलुशीत होतात मंडळी.
चला तर याचप्रमाणे मी सर्व वडे तळून घेते. परत हे सेकंड बॅच तळलेली आहे ते घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. दहा दहा मिनटं आपल्याला मुरवत ठेवायचे आहे. तुम्ही या पाण्याऐवजी ताकही वापरू शकता. चला तर मग दहा मिनटं आपण याला रेस्ट करून घेऊया. तर मंडळी आपले छान वडे पाण्यामध्ये सोक करून झालेले आहेत. तर आपण असे हळू हाताने छान प्रेस करून घेऊया. सर्व पाणी काढून घ्यायचं आहे वड्यांमधलं आणि तुम्ही बघू शकाल ह्याप्रमाणे सर्व वड्यामधलं पाणी आपण काढून घेऊया. खूप स्पॉन्जी झालेलं आहे, त्यामुळे भरपूर पाणी ॲब्झॉर्ब करतो. तुम्हाला तुम्ही बघू शकाल ते पाणी आहे. चला तर मग सर्व पाणी मी या वड्यांमधलं काढून घेते. चला तर मंडळी तुम्ही बघू शकाल मऊ लुसलुशीत असे कापसासारखे आपले dahi vade बनवून झालेले आहेत. तुम्हाला दाखवते मी. चला तर मग सर्व करून घेऊया. चला तर मग बाउलमध्ये मी वडे घालून घेते. ह्याप्रमाणे सर्व वडे आपल्याला बाउलमध्ये बसतील एवढे वडे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकाल. आणि वड्यांवर छान दही घालून घ्यायचं आहे प्रत्येक वड्यावरती, तुम्ही बघू शकाल. छान ह्याप्रमाणे वरून छान चिंचेची चटणी तुम्ही बघू शकाल. छान कोथिंबीर चटणी घालून घेऊया. कलरफुल अशी लुसलुशीत आपले dahi vade तुम्ही बघू शकाल. वा छान. मिरची पावडर घालून घ्यायची आहे आपल्याला चवीनुसार आणि जिरे पावडर घालून घ्यायची आहे. मीठ भरभरून घेऊया. वरून छान डाळिंबाचे दाणे आणि बारीक शेव. किती यम्मी टेस्टी अशी डिश बनवून रेडी आहे. आणि वरतून गार्निशिंगसाठी छान कोथिंबीर. वा भन्नाट. आणि शेव भुरभुरून घेऊया. तर मंडळी तुम्ही बघू शकाल दही वड्याची रेसिपी आपली बनवून झालेली आहे.
साधना, आज काय स्पेशल?
उन्हाळा स्पेशल मऊ लुसलुशीत असे dahi vade. चला तर मग आपली दहीवड्याची रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही दहीवड्याची रेसिपी कशी वाटली ते आपल्या Sadhana's foody Cooking Recipe चॅनलला लाईक, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सांगा की कशी झाली आपली रेसिपी. जर तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना आपले व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. चला तर मग मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतेच, तुम्ही बघू शकाल.
भन्नाट, एकच नंबर भन्नाट झालेले आहेत मंडळी, नक्की करून बघा.